Madhya Pradesh famous Indori dal bafla. त्यासाठी इथे मी गव्हाचं जाडसर पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, मीठ, दही, ओवा, जिरे आणि तूप घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे करून त्याला मध्ये चिरा देऊन छान बाफला तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्यामध्ये हे बाफले छान उकळून घेतलेले आहे. एक 10 मिनिटासाठी बाफले उकळले आहेत. आता आपण हे बाफले शेकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर इडली पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये खाली मीठ घातलेलं आहे आणि त्यावर एक स्टीमरची प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावर हे बाफले तूप लावून ठेवलेले आहेत आणि त्याला असं अलटून पलटून छान शेकून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बाफले कढई किंवा अप्पेपात्रामध्ये सुद्धा शेकून घेऊ शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा शेकून घेऊ शकता. आता आपण हे बाफले तुपामध्ये बुडवून घेऊयात किंवा तुम्ही याचे दोन भाग करून तुपामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तुम्ही हा दाल बाफला पंचरत्न दालसोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे इंदोरी दाल बाफला तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.